नमस्कार, Sahaj recipe Marathi आपलं स्वागत आहे. सुरुवातीला आषाढी एकादशीच्या निमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर उपवास म्हटलं की तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो, म्हणूनच आज आपण खमंग खुसखुशीत असा उपवासाचा batata vada कसा करायचा ते बघणार आहोत. त्याच सोबत दोन चटण्या आपण तयार करणार आहोत. त्या चटण्या इतक्या अप्रतिम लागणार आहेत. अशी चटपटीत रेसिपी जर तयार केली तर मात्र घरातली बच्चे मंडळी सुद्धा आपली उपवासाची वाट मात्र नक्कीच बघतील. तर ही सुकी chutney आहे, ही chutney खूप छान लागते आणि ही ओली chutney ही सुद्धा अप्रतिम लागते. सोबतच आपण हिरव्या मिरच्या सुद्धा तळून घेणार आहोत. म्हणजेच आपण हा पदार्थ किंवा batata vada अगदी परफेक्ट असा तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतले, बटाटे उकडून घेतलेले आहेत. याच्यावरची पूर्णपणे आपण साल काढून घेऊया. आता हे सर्व बटाट्यांची साल आपण काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी साल काढून झालेली आहेत. आपण याला हातानेच असं तोडून घेऊया. याला किसून घेण्याची किंवा याचा खूप जास्त बारीक लगदा करण्याची गरज नाही. यात छोटे छोटे तुकडे बटाट्याचे राहिले तरी काहीच हरकत नाही, ते छानच लागतात. तर चांगले हे बटाटे हाताने कुस्करून झालेले आहेत. यानंतर आपण एक मस्तपैकी एक वाटण तयार करणार आहोत. तर हे वाटण तयार करण्यासाठी या ठिकाणी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हिरव्या मिरच्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्त या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. अर्धा चमचा जिरं घेतली आणि 1 इंचभर अद्रक सोलून याचे तुकडे करून घेतलेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण याची भरड करून घेऊया. जिरं तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर नाही घातले तरी चालतील. हे वाटण आपलं तयार झालं. आता आपण काय करूया, गॅसवरती एक जाड तळाची कढई किंवा पॅन ठेवायचा. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल शेंगदाण्याचं घाला, जे की उपवासाला चालतं. यात अर्धा चमचा जिरं घालायची. जिरं चांगली कडली की हे आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. वाटण मात्र या ठिकाणी चांगलं व्यवस्थित परतून भाजायचे, जेणेकरून याचा खमंग वास येईल, याच्यातलं कच्चेपण दूर होईल. आपण हे वाटण तयार करताना मिरची किंवा जिरं सर्व साहित्य आपण कच्चं घेतलं होतं, त्यामुळं आपल्याला मध्यम गॅसवरती खमंग असं खरपूस हे वाटण भाजून घ्यायचं, म्हणजे हा पदार्थ आपला छान लागतो. आता हे वाटण खरपूस भाजून झालेलं आहे. यात आपण बटाटे जे कुस्करून घेतले होते ते घालूया. आता हे बटाटे या मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि फक्त मिक्सच करून नाही घ्यायचे आपल्याला, तर ह्या बटाट्याचं कच्चेपण किंवा चिकटपणा व्यवस्थित पूर्णपणे दूर व्हावा इतपत आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटं याला आपण मध्यम गॅसवरती भाजून घेणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने एकदा हा batata vada तयार करून बघा, याची चव खूप छान लागते.
उकडलेले बटाटे नुसतेच हाताने फोडून त्यात सर्व साहित्य घालून सुद्धा आपण batata vada करू शकतो, परंतु असे परतून घेतल्यामुळे याची चव खूप छान लागते. तर असं नक्की करून बघा. आता या ठिकाणी आपण चवीपुरतं मीठ घातलं, मीठ व्यवस्थित मिक्स करायचं.
ज्यावेळी आपण
फोडणीमध्ये बटाटे घातले तेव्हा सुद्धा मीठ घातलं असतं तर व्यवस्थित मिक्स झालं असतं, परंतु ठीक आहे, आत्ता जरी घातलं तरी चालतं. तर हे व्यवस्थित मिक्स केलं. आता यामध्ये कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा. अर्थातच कोथिंबीर तुम्ही उपवासाला घालत म्हणजे खात असाल तर घाला किंवा नाही घातली तरीही काही जास्त फारसा फरक पडत नाही. तर गॅस बंद केलाय. आता हे मिश्रण आपल्याला थंड होईपर्यंत बाजूला काढून ठेवायचं किंवा एका ताटामध्ये प्लेटमध्ये काढून घेतलं तरी चालतं. आपलं हे मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण इतर तयारी करूया, म्हणजेच आपण चटण्या तयार करून घेऊया. तर सुरुवातीला लाल सुकी chutney आपण तयार करूया. तर मिक्सरचा जार घ्यायचा आहे, भाजून वरची सालं काढून घेतलेली शेंगदाणे अर्धी वाटी घेतली, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं, ते किसून घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा जिरं घालायची आणि चवीप्रमाणे तिखट घालायचं या ठिकाणी. तर मी एक चमचाभर लाल मिरची पावडर घातली आणि आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ म्हणजे सैंधव मीठ या ठिकाणी वापरलेलं आहे. तर यावर झाकण ठेवूया आणि मिक्सरचं बटन चालू बंद करता करता ही chutney आपण तयार करून घेणार आहोत. खूप जास्त चिकट होईपर्यंत नाही करायची किंवा मग खूप अशी कोरडी सुद्धा नाही ठेवायची, थोडीशी तेलकट झाली पाहिजे. अशा पद्धतीनं हे फिरवून घ्यायचंय. म्हणजेच मिक्सरचं बटन चालू बंद करता करता जर ही chutney अशी तयार केली तर अशी तयार होते छान. तर ही chutney आपण एका बाउलमध्ये काढून घेतली. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओली chutney सुद्धा तयार करणार आहोत. तर तेच भांडं घेतलं. आता ओल्या खोबऱ्याचे म्हणजेच नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे आहेत. तर 2 हिरव्या मिरच्या घातल्या. तर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक अर्धा चमचा जिरं घातलं आणि आता आपल्याला या ठिकाणी मीठ घालायचे, म्हणजे सेंधव मीठ घालायचं चवीपुरतं. आणि अगदी पाव चमचा या ठिकाणी आपण साखर घालणार आहोत. साखरेमुळे याची चव खूप छान होते, चटपटीत अशी chutney लागते. एक चमच्यावर दही घालायचं. हे बघा या ठिकाणी एक चमचाभर मी दही घातले, खूप आंबट दही नाहीये हे. तर आता एक मुठभर कोथिंबीर घालायची. अर्थातच तुम्ही उपवासाला खात असाल तरच घालायची, नाही तर नाही घातली तरी चालते. आता यामध्ये एक पाव कप पाणी घालायचे, म्हणजे सुरुवातीला हे वाटण कोरडच वाटून घेण्याची गरज नाही. तर मी पाव कप पाणी घातलं आणि याला सुद्धा मिक्सरचं बटन चालू बंद करता करताच आपण जेवढी शक्य तेवढी बारीक ही chutney आपण वाटून घेणार आहोत. तर हे बघा या ठिकाणी ही chutney आपली चांगली वाटून झालेली आहे. यात नारळाचे किंवा शेंगदाण्याचे बिलकुल तुकडे राहिलेले नाहीयेत. मऊसूत अशी आपली chutney तयार झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये ही chutney काढून घेऊ. ही chutney अशीच सुद्धा खायला छान लागते, परंतु आपण यावर एक फोडणी तयार करणार आहोत. एक अर्धा चमचा जिरं आणि 2 हिरव्या मिरचीची फोडणी आपण तेलामध्ये तयार केली. ही फोडणी यात घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं. अप्रतिम चवीची ही chutney तयार झाली. यासोबत आपण इतर सुद्धा म्हणजे जसं की साबुदाण्याचं थालपीठ म्हणा किंवा साबुदाण्याची पुरी म्हणा, अशा सोबत ही chutney पण छान लागते. तर ही chutney आपली तयार झाली. दोन्ही चटण्या आपल्या तयार झाल्यात. या दोन्ही चटण्या आपण बाजूला ठेवूया आणि आता बटाट्या वड्यासाठी लागणारं सारण आपण तयार करूया. तर इथं भगरीचं पीठ घेतले. हे बघा, अशा पद्धतीचं रेडीमेडच पीठ आहे हे, किंवा मग तुम्ही घरी दळून आणलेल्या भगरीचं पीठ घेतलं तरी चालतं. एक वाटीभर पीठ घेतलं, त्यात चवीपुरतं मीठ घालायचं आणि लाल मिरची पावडर थोडीशी घालायची. इतर साहित्य काहीही यामध्ये घालण्याची गरज नाही. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लाल मिरची पावडर चवीप्रमाणे कमी जास्त घाला, याचा रंग छान यावा म्हणून मी इथं थोडंसं जास्तीच मिरची घातलेली आहे. आता साधं पाणी घालायचं, गरम पाणी वगैरे इथं घालायची गरज नाही. आणि हे पीठ व्यवस्थित सरसरीत असं मिक्स करून घेऊया. खूप जास्त पातळ हे पीठ सुरुवातीलाच करायचं नाही, भगरीचं पीठ आहे तर याचा अंदाज आपल्याला येत नाही सुरुवातीला, म्हणून आपण खूप जास्त पातळ करायचं नाही, खूप घट्ट सुद्धा नाही. तर हे बघा, अशा पद्धतीचं आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, चमच्यातून सहज पडतं, परंतु खूप पातळ वगैरे झालेलं नाहीये. आता हे मिक्स केलेलं पीठ आपण झाकून एक 10 मिनिटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपलं हे बटाट्याचं मिश्रण थंड झालेलं आहे. त्याचे मध्यम आकाराचे असे गोळे करायचे. हे बघा, तुम्हाला पाहिजे त्या आकारात छोटा मोठा तुम्ही हा vada तयार करू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीचे गोळे तयार केले, किंवा थोड्याशा चपट्या आकाराचा गोळा तयार केला तर आपले थोडेसे चपट्या आकाराचे सुंदर असे वडे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नंतर अशा पद्धतीचे गोळे तयार करायचे. तर आवडीप्रमाणे तुम्ही गोळे तयार करू शकता. तर इथं झालेले आहेत हे गोळे, 10 ते 12 साधारण हे गोळे तयार झालेले आहेत. इथं पीठ सुद्धा आपलं भगरीचं छान मुरलेलं आहे. यात सुंदर दिसण्यासाठी थोडीशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालून हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यावेळी तेल तापत ठेवले बरं का, गॅसवरती, मध्यम गॅसवरती वडे तळण्यासाठी पुरेसं असं तेल तापत ठेवलं. तोपर्यंत आपलं तेल गरम होते, आपण ह्या वड्यांची तयारी करूया. तर तयार केलेले हे गोळे असे या पिठामध्ये सोडायचे. हे बघा, अशा पद्धतीनं.
याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं. ह्या गोळ्याच्या वरतून वगैरे पीठ घालायचं आणि चमच्यात घेऊन एक एक वडा आपण ह्या गरम तेलामध्ये सोडूया. तर तेल गरम झाले की नाही हे बघायचे आपल्याला. अगदी थोडासा पिठाचा थोडासा एक थेंब यामध्ये टाकला, तो पटकन वर आलाय परंतु करपत नाहीये, म्हणजे आपलं तेल अगदी योग्य गरम झालेलं आहे. तर हे बघा, अशा चमच्याच्या साहाय्याने एक एक गोळा उचलून हे बघा यामध्ये घालायचा. कढईमध्ये खूप गर्दी करायची नाही किंवा मग खूप कमी सुद्धा वडे नाही सोडायचे. खूप गर्दी जर केली तर वडे एकमेकांना चिटकून बसतात आणि मग तुटू शकतात. 3 ते 4 वडे एका वेळेला या कढईमध्ये बसतायत, तेवढेच वडे आपण या ठिकाणी सोडायचे. आता वडे सोडले की 1 मिनिटभर आपण या वड्यांना बिलकुल हात लावायचा नाही किंवा झाऱ्या लावायचा नाही आणि त्यानंतर मात्र हळूहळू झाऱ्याच्या साहाय्याने असे खालच्या बाजूने वडे सोडवत सोडवत हे पलटी करून घ्यायचे. गॅस मध्यमच ठेवायचा. खूप जास्त जर तेल तापलं किंवा गॅस मोठा असेल तर वरतून वडे करपतात आणि आतमध्ये कच्चेच राहू शकतात. 3-4 वेळेला वडे उलट पालट करून म्हणजेच पलटून व्यवस्थित खमंग असे सोनेरी रंगावर वडे तळून झाले आपले. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी खरपूस असा वडा तयार झालेला आहे. उपवासाचा वडा आहे, अगदी आपल्या नेहमीच्या बटाटा वड्यासारखा दिसतोय. आता मी एका चाळणीवर टिश्यू पेपर ठेवलाय आणि त्यावर हे वडे काढलेले आहेत, जेणेकरून जास्तीचं तेल यात शोषल्या जाईल आणि वडे आपले चांगले कोरडे होतील, तेल बिलकुल वड्याला राहणार नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे आहेत. कमी वेळात आणि कमी साहित्यात खमंग कुरकुरीत असा हा पोटभरीचा पदार्थ उपवासासाठी तयार होतो. जर कोणी उपवासाच्या दिवशी पाहुणे घरी आले असतील तर हा पदार्थ नक्की तयार करा. होतो तर झटपट, लागतो सुद्धा अप्रतिम आणि आपलं कौतुक सुद्धा भरभरून होतं बरं का. तर असंच एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने उपवासाचे वडे तयार करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता वड्यांसोबत खाण्यासाठी मिरच्या सुद्धा आपल्याला पाहिजे, तर मिरच्यांना अगदी चाकूने थोडीशी चीर द्यायची एका बाजूने, म्हणजे तेलात टाकली की मिरची फुटत नाही. आणि ह्या मिरच्या सुद्धा आपण तळून घेऊया. वडे अगदी सुंदर झालेले आहेत, त्यासोबत या मिरच्या आणि ह्या दोन्ही चटण्या अप्रतिम बेत झालेला आहे. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.